आणि आता बातमी आहे डोंबिवलीमधली. डोंबिवलीमधील झालेल्या लग्नात उपस्थित असलेल्यांची आता चौकशी होणार आहे आणि त्यातूनच जास्तीचा प्रसार झालेला आहे. तर परदेशात आणि धार्मिक कार्यक्रमासाठी गेलेल्यांनी खरी माहिती जी आहे ती प्रशासनाला द्यावी, असं आवाहन पालकमंत्री यांनी कल्याणमध्ये पत्रकारांशी बोलताना देखील केलेलं आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये कोरोनाचे रुग्ण जे आहेत ते आता वाढतायत आणि ती वाढती संख्या लक्षात घेता पालकमंत्री Eknath Shinde, ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिका जी आहे त्या महानगरपालिकेमध्ये बैठक घेतली आणि यावेळेस त्यांनी वैद्यकीय साहित्य करता निधी दिला जाईल आणि तो कमी पडणार नाही असंही सांगितलेलं आहे. अधिक माहिती जाणून घेणार आहोत, आमचे प्रतिनिधी प्रदीप भणगे आपल्यासोबत आहेत. प्रदीप,
मनाली, जर आपण बघितलं तर कल्याण डोंबिवलीचा आकडा आता 21 वर झालेला आहे. आपण जर बघितलं त्याप्रमाणे ज्या सुविधा ज्या पाहिजे होत्या त्या सुविधा मिळत नव्हत्या. त्याचकरता पालकमंत्री यांनी खासदार श्रीकांत शिंदे, आमदार गणपत गायकवाड, विश्वनाथ भोईर, राजू पाटील आणि सर्व अधिकारी वर्ग असतील, जिल्हाधिकारी असतील, आयुक्त असतील यांच्यासोबत काल बैठक घेतली. या बैठकीत काही निर्णय घेण्यात आलेले आहेत. यामध्ये प्रायव्हेट हॉस्पिटल असेल, IMA असतील, IMAचे डॉक्टर असतील, ह्यांची सुद्धा आता हेल्प घेतली जाणार आहे. त्याचप्रमाणे 10 ज्या ॲम्ब्युलन्स आहेत या ॲम्ब्युलन्स कल्याण डोंबिवलीसाठी देण्यात आलेल्या आहेत असं सुद्धा सांगितलं. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नात त्यांनी सांगितलं की जे डोंबिवली मधील जे लग्न आणि हळद झाली होती त्यामध्ये जास्तीचा प्रसार झालाय, त्यामुळे तिकडच्या जी लोक गेली होती, जी डोंबिवलीचे नागरिक असतील किंवा आजूबाजूच्या परिसरातील नागरिक असतील त्यांची चौकशी केली जाईल. त्याचप्रमाणे परदेशात आणि दिल्लीच्या धार्मिक कार्यक्रमात गेलेल्यांनी खरी माहिती द्यावी, जेणेकरून प्रशासनाला मदत करता येईल, कोरोनापासून ते सुद्धा वाचतील आणि त्यांच्या संपर्कात आलेले नागरिक असतील ते सुद्धा वाचतील. मनाली.
अगदी बरोबर आहे आणि त्यामुळे या संपूर्ण घटनेसंदर्भातल्या घडामोडी ज्या आहेत त्या जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास प्रदीप, संपूर्ण माहितीबद्दल धन्यवाद. राज्यात कोरोना रोगाची साथ आलेली असताना भिवंडी महापालिकेमध्ये सगळे अधिकारी कर्मचारी यांच्या कोरोनाच्या लढ्यात सातत्यानं सहभाग घेत अहोरात्र काम करतायत आणि अशा कोरोना लढ्यामध्ये जर एखाद्या कोणत्याही अधिकारी किंवा कर्मचारी याचा मृत्यू झाल्यास त्याच्या वारसदारांना 10 लाख रुपये मदत करणार असल्याचं, तसंच राज्य शासनाच्या मान्यतेनं मृत व्यक्ती यांच्या नात्यातील एका व्यक्तीला महापालिका सेवेत सामावून घेणार असल्याची घोषणा महापौर प्रतिभा विलास पाटील आणि आयुक्त प्रवीण आष्टीकर यांनी केलेली आहे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे कोरोनाच्या पार्श्वभूमीवर घोषणा करणारी आणि अधिकारी कामगारांचे मनोबल वाढवणारी भिवंडी राज्यातली पहिलीच महापालिका आहे. आमचे प्रतिनिधी रवी शिंदे आपल्यासोबत आहेत. रवी,
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कोरोनामुळे पोलिसांचा मृत्यू झाल्यास 50 लाखाची मदत जाहीर केली होती आणि त्यानंतर त्याची दखल घेत कर्मचारी, कोरोनाशी लढा देणारे जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत महानगरपालिकेचे, त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी कोरोनाशी लढा देणारे जेवढे कर्मचारी असतील त्यांचा जर कोरोनामुळे मृत्यू जर झाला तर त्यांच्या कुटुंबियांना 10 लाखाची मदत करून त्यांच्या कुटुंबातील एका सदस्याला नोकरी देण्याची घोषणा ही महापौर प्रतिभा पाटील यांनी केलेली आहे. आणि ही पहिलीच महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका की तिने कर्मचाऱ्यांचं मनोबल वाढवण्यासाठी 10 लाखाची मदत जाहीर केलेली आहे. आणि काल महत्त्वाची बैठक सुद्धा झाली, त्यामध्ये महापौर, आयुक्त, विविध पक्षाचे गटनेते हेही उपस्थित होते. आणि ह्या जी 10 लाखाची मदत जाहीर केल्यामुळे कर्मचाऱ्यांचंही मनोबल वाढणार आहे म्हणाले.
नक्कीच रवी, संपूर्ण माहितीबद्दल धन्यवाद. जी घोषणा महापौरांनी भिवंडीच्या केलेली आहे त्यामुळे सगळ्या पालिका कर्मचाऱ्यांचं आणि प्रशासनाचं मनोबल निश्चितच वाढणार आहे. तर वळूयात आता पुढच्या बातमी.